जयाद्री भूमीमध्ये शीघ्रकवी शाहीर सनगभाऊ यांचा 170 शाहीर लोककला महोत्सव स्मृती उत्सव शाहीर सनगभाऊ स्मृती मंच मंडळाने साजरा केला. 18 पगड जातींच्या गावामध्ये सातत्यानं लोककलेचा सन्मान करण्यात येतोय. महाराष्ट्राच्या मातीमधील ऐतिहासिक राजरजवाडे सरदारांनी राजश्रय दिलेली साहित्यिक शाहिरांनी जोपासलेली शाहिरी लोककला परंपरा ही डीजे आणि पाश्चात्य चंगळवादी संस्कृतीमध्ये हरवू लागली आहे. ज्या शाहीर आणि लोककला माध्यमामधनं स्वतंत्र इतिहासाची जनजागृती करून महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य राखलं गेलंय, अशा महान शाहिरी कलेचा आता विसर पडू लागलाय. परंतु 18 पगड जाती धर्माचे सामाजिक ऐक्याची परंपरा जतन करून ठेवणाऱ्या जेजुरीकरांनी आजही शीघ्रकवी शाहीर सगनभाऊ यांचा 170वा शाहिरी लोककला महोत्सव सातत्यानं साजरा केलाय. 200 वर्षांपूर्वी आपल्या शाहिरी कवन साहित्य कला प्रतिभेनं भूपाळी लावणीसारखा मराठमोळा सांस्कृतिक आणि ठेवा त्यांनी अजरामर केला. त्या शीघ्रकवी सगनभाऊ यांचा स्मृती उत्सव शाहीर सगनभाऊ स्मृती मंच या मंडळाने साजरा केला. यंदाच्या 170व्या महोत्सवामध्ये लोककला क्षेत्रामध्ये कामगिरी करणाऱ्या लोककलावंतांचा शाहीर सगनभाऊ स्मृती पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यापूर्वी देखील या मंचकावरती नामांकित मराठी कलाकार, दिग्दर्शक, लेखक, गीतकार, संगीतकार, नृत्य कलाकार यांचा या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला आहे. यामध्ये अभिनेत्री मधु कांबीकर, ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांचा समावेश होतो. यंदा 2 दिवस साजऱ्या झालेल्या या उत्सवामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वनाथ देवकाते, जेजुरी नगर अध्यक्षा वीणा सोनवणे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश निकुडे यांच्या शुभ हस्ते शाहीर अमोल पांढरे, प्रख्यात टीव्ही मालिका लेखक संतोष पवार आणि द्वितीय दिनी श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त संदीप जगताप आणि नगरसेवक ND Jagtap यांच्या शुभ हस्ते नृत्य कलाकार योगेश देशमुख आणि जुन्या पिढीमधील रंगकर्मी भोसले यांना शाहीर सगनभाऊ स्मृती या मानाच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात.
कलावंतांना शाहीर सगनभाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील तमाम लोककलावंत येऊन या खंडेरायाच्या नगरीमध्ये शाहीर सगनभाऊंच्या समोर आपली कलेची हजेरी सादर करून त्यांना आदरांजली वाहत असतात आणि हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असतो.
आणि हा माझा मित्र अमोल पांढरे.
नमस्कार.
आज एकत्र उभं राहून मुलाखत देताना खूप आनंद होतोय, कारण ह्या क्षेत्रातली आमच्या म्हणजे कला क्षेत्रातली सुरुवात देखील एकत्र झाली 1996 साली आणि आज 2018 या दिवशी आज आम्हाला 2018मध्ये पुरस्कारही एकत्र मिळाला आहे आणि तो पुरस्कार म्हणजे सगन भाऊंचा नावाने दिला जाणारा पुरस्कार, शीघ्रकवी ज्यांना ओळखलं जातं त्यांची आज 170वी पुण्यतिथी या जेजुरीमध्ये होती आणि खंडोबाच्या आशीर्वादाने आम्हाला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि सगन भाऊंविषयी खूप कलाकारांना कमी माहिती आहे, पण जेव्हा अमोलसारखा गायक आणि संगीतकार असताना आणि मी दिग्दर्शक, मी डान्सरपणे, तर आज त्यांच्या नावाने हा पुरस्कार मिळाल्यानंतर आमच्या जबाबदाऱ्याही तेवढ्याच वाढल्यात. तर सगन भाऊंविषयीचे जे काव्य आहे, त्यांची जी माहिती आहे ती आम्ही आत्ताच्या पिढीला द्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, कारण ती आमची जबाबदारी वाढलेली. पुरस्कार घेताना खूप बरं वाटतं आणि तो मिळाल्यानंतर जबाबदाऱ्याही तेवढ्याच वाढत असतात. तर ती जबाबदारी अमोल आपल्यावर आहे की आपण सगन भाऊंची जी काव्य आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायची, नवीन पिढीला ती माहिती करून द्यायची. आत्ताची जी वेगवेगळी गाणी आलीत त्या गाण्यांच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचणं खूप अवघड झाले, पण ते अवघड असताना देखील सगन भाऊंचे जी काव्य आहेत, जी त्यांच्या रचना आहेत वेगवेगळ्या, की त्या लोकांपर्यंत पोहोचाव्या आणि ते खूप प्रसिद्ध व्हाव्यात, ही आमची वैयक्तिक जबाबदारी.
गेली 5 वर्ष श्री सगनभाऊ स्मृती मंचाचं या मंचावरती मोठमोठे कलावंत आणण्याचं काम आमचे हे सगनभाऊ स्मृती मंच करते, त्याचा आनंद आहे. ते अध्यक्षपद मला लाभले, याच्याबद्दल मी फार समाधानी आणि आनंदी आहे.
या प्रसंगी जेजुरी पालिका, सर्व नगरसेवक, सर्व क्षेत्रामधील मान्यवर इथे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन मोरे, बेलसरे, लाखे, मोहोरकर, बारभाई, जावळकर, कुडाळकर, लोंढे, कुदळे यांनी केलंय.
अकलूज लावणी स्पर्धेत.
विजयकुमार हरिश्चंद्र, सी 24 तास, जेजुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.